नमस्कार. जानकी सुमित्राला घरी घेऊन येते ते बघून ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, मी एवढं लॉक लावलेलं असून सुद्धा ही जानकी या म्हातारीला घेऊन आली कशी काय, भारीच आहे. आणि ती डोक्यालाच हात लावते. त्यानंतर ऋषिकेश देखील तिथे येतो आणि ऋषिकेश ओवी आणि सुमित्राला भेटण्याची परवानगी देतो. त्या दोघी कधीही भेटू शकतात आणि त्यांना कोणीही अडवू शकत नाही. ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सुमित्रा, जानकी यांना खूपच आनंद होतो. ओवीसुद्धा खूपच खुश होते. त्यानंतर जानकी ऋषिकेश ओवीला घेऊन निघून जातात. तेव्हा सुमित्रा ओवीसोबत खूप खाऊ देते आणि ओवी आनंदाने घरी घेऊन येते. जानकी, ओवी, ऋषिकेश तिघही खूप खुश असतात. मात्र ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. ती रागारागाने तावातावाने तिच्या रूममध्ये जाते. सुमित्राही इकडे रूममध्ये घडलेला प्रकार नानांना सांगते आणि सुमित्रा विचार करत असते की त्या दाराला कडी आणि लॉक कोणी लावलं असेल तेच समजत नाही. शाळा तर बंद होती, शाळेमध्ये कोणच नव्हतं, मग कोणी लावलं असेल? इकडे जानकी सुद्धा विचार करत असते. ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी, कसला विचार करते? तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश मला एक गोष्ट समजत नाहीये. आई जेव्हा त्या लायब्ररी रूममध्ये गेली तेव्हा त्या रूमला बाहेरून कडी आणि लॉक कोणी लावलं असेल? शाळेमध्ये तर कोणच नव्हतं, शाळा सुटून बराच वेळ झाला होता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तेच मला समजत नाहीये, मी सुद्धा तोच विचार करतोय. तू म्हणतेस तू लॉक फोडलं, मग तिला म्हणजे सुमित्राबाईंना तिथे कोणी कोंडून ठेवलं असेल तेच मला समजत नाहीये. जानकी म्हणते, काहीतरी गडबड नक्की आहे ऋषिकेश, पण मला हेच समजत नाहीये आता आपण शोधून कसं काढायचं की नक्की त्या रूमची कडी आणि लॉक कोणी लावलं, कोणी केलं असेल असं, काहीच समजत नाहीये. तर इकडे सौमित्रा आणि अवंतिका सुद्धा तोच विचार करत असतात. अवंतिका म्हणते, सौमी मला कळत नाहीये, आई ज्या रूममध्ये होत्या त्या रूमला बाहेरून कडी कोणी लावून घेतली? सौमित्र म्हणतो, मी सुद्धा तोच विचार करतोय. आणि दोघंही तो विचार करत असतात. तेवढ्यात लगेच सौमित्राच्या डोक्यात ट्यूब पेटते. तो म्हणतो, अवंतिका आपल्याला कळू शकतं बाहेरून कडी कोणी लावली होती ती. तेव्हा अवंतिका म्हणते, बोल ना सौमी कसं? तेव्हा सौमित्र म्हणतो, सी सी टी व्ही, शाळेचे C C T V check केले ना तर आपल्याला समजेल की तिथे बाहेरून कडी नक्की कोणी लावली होती. तेव्हा अवंतिका म्हणते, हो रे सौमी, खरंच माझ्या डोक्यातच नाही आलं ते. सौमित्र म्हणतो, थांब, लगेच जानकी वहिनीला फोन करतो. आणि तो लगेच जानकी वहिनीला फोन करतो आणि म्हणतो, वहिनी अगं त्या रूमला बाहेरून कोणी कडी लावलं असेल हे आपल्याला समजू शकतं, लगेच कळेल. तेव्हा जानकी म्हणते, बोला ना भाऊजी, मी सुद्धा तोच विचार करत होते. मी आणि ऋषिकेश त्याच विषयावर आता बोलत होतो की कसं शोधून काढायचं त्या रूमला बाहेरून कडी कोणी लावली असेल. तेव्हा सौमित्र म्हणतो, अगं सिंपल आहे वहिनी, अगं शाळेचे C C T V footage आपण चेक करूया, म्हणजे आपल्याला स्पष्ट दिसेल त्यात त्या रूमला कडी कोणी लावली आहे ते. तेव्हा जानकी म्हणते, हो रे सौमित्र भाऊजी, खरंच खूप छान कल्पना आहे, आपण उद्याच्या उद्या शाळेत जाऊया आणि ते C C T V footage बघूया. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो चालेल, आपण मंडेला जाऊया कारण उद्या सुट्टी आहे.
सॅटर्डे संडे सुट्टी आहे, आपण मंडेला जाऊया आणि C C T V footage check करूया. तेव्हा जानकी म्हणते हो. तर इकडे सौमित्राचं बोलणं ऐश्वर्या ऐकते आणि तिला धक्काच बसतो. ती म्हणते म्हणजे ही लोकं शाळेचं C C T V footage check करणार आहेत. नाही नाही, काही करून मला त्या शाळेचं C C T V footage delete केलं पाहिजे. म्हणून ती जा-, लगेच तिच्या डॅडाला म्हणजे सयाजीरावाला फोन करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. सयाजीराव म्हणतो तू काळजी करू नकोस बेटा, मी आत्ताच्या आत्ता त्या दिवसाचं C C T V footage delete करायला सांगतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते डॅडा तू नक्की करेल ना फुटेज डिलीट, का या जानकीला आधी ते फुटेज मिळेल? तेव्हा सयाजी म्हणतो त्या जानकीला फुटेज कोण दाखवणार आहे उद्या, उद्या स्कूलला सुट्टी आहे, ती आता डायरेक्ट सोमवारीच जाणार, त्यामुळे मी उद्याच्या उद्या हे काम करून टाकतो आणि तो नक्की डिलीट करेल. पैसा फेकला की सर्वजण काम करायला तयार होतात, तू नको काळजी करूस. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि म्हणतो ऐश्वर्या कोणाशी बोलताय तुम्ही फोनवर एवढ्या रात्री, अहो झोपायला या. तेव्हा लगेच ऐश्वर्या घाबरते आणि म्हणते हो हो येते येते. तर आता सौमित्र जानकीला पहिले C C T V footage मिळणार की सयाजीराव ते डिलीट करून टाकेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.